खालापूर तालुक्यातील आत्करगाव जिल्हा परिषद गटात खानाव पंचायत समिती गणात शिवसेना महायुतीचा प्रचार जोरात सुरू आहे. जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार रेश्माताई पाटील व खानाव पंचायत समिती गणाचे उमेदवार भाई शिंदे यांचा आज खानाव या ग्रामपंचायत विभागात प्रचार सुरू आहे. खानाव गावात दोन्ही उमेदवार डोअर टू डोअर प्रचार करत असताना प्रत्येक घरात महिला त्यांची आरती करून स्वागत करीत होत्या. खानाव ही ग्रामपंचायत भाई शिंदे यांच्यासाठी घरचे मैदान आहे, त्यामुळे येथे चांगला प्रतिसाद मिळताना दिसत होता. महायुतीचे अनेक पदाधिकारी तसेच शिवसैनिक या प्रचारात सामील झाले होते. दोन्ही उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील असा विश्वास शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी NavaRashtraशी बोलून व्यक्त केला आहे.
शिवसेनेचे अ, ग्रामपंचायतीचे सदस्य तानाजी मोगारे आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल, कसं काय एकंदरीत हा आता प्रचार जो काही सुरू आहे, कसा प्रतिसाद मिळतोय आणि काय एकंदरीत चित्र असेल निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी काय चित्र असेल?
प्रथमतः मी अ, निर्भीड नेतृत्व आणि सर्वांचे दादा म्हणजे आपल्या राज्याचे उपम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे दोन दिवसापूर्वीच विमान अपघातात निधन झाले, त्यांना मी एक श्रद्धांजली वाहतो. आजचा हा तुम्ही बघितला प्रचार, शिवसेनेचा जो प्रचार आहे, शिवसेना भा भाजप आणि आर पी आय या महायुतीचा जो प्रचार, याचा नारळ आम आमचे कार्यसम्राट आमदार महेंद्रशेठ थोरवे यांच्या हस्ते आपण रानसई मंदिरामध्ये, देवीच्या मंदिरामध्ये नारळ वाहिलेला आहे. तिथून जो आपण प्रचाराला सुरुवात केली आणि आज प्रचार करत आम्ही आज खाना गावापर्यंत पोहोचलेलो आहोत. या प्रचाराच्या ह्याच्यामध्ये जर पाहिला तुम्ही तर जवळजवळ जो प्रतिसाद गावोगावामध्ये मिळत आहे त्या प्रतिसादाच्या हिशोबाने बघितले तर परवा प्रचाराच्या दिवशीच आमदारांनी सांगितले होते आमच्या का जवळजवळ बावीसशेच्या वरती लीड आमच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार रेश्माताई पाटील या घेतील आणि ही आम्हाला शाश्वती आहे. आता जो आमचा जो प्रचार चालू आहे त्या प्रचारामध्येच आम्ही पाहिलेला आहे की बाबा नक्कीच शंभर टक्के हा जिल्हा परिषदेचे उमेद उमेदवार आमचे बावीसशेच्या प्लसनी ह्या पंचायत समिती गणातूनच घेतील आणि तिकडे खाला कर इथं आत्करगाव पंचायत समितीमधून जे घेतील त्या त्यात काय शंकाच नाही. पंचायत समितीचे उमेदवार आमचे रघुनाथ भाई शिंदे यांचा तर जोर आपण पाहिलेलाच आहे, दोघांचा जोर तेवढाच आहे. या पंचायत समितीमधून ते सुद्धा चांगल्या लीडनी निवडून येतील.
राहिला विषय आमच्या खानाव गावाचा, तर खानाव गावामध्ये पाहिले तर दोन्ही उमेदवार आमच्या एकाच ग्रामपंचायतीमधले पडतात. एकाच ग्रामपंचायती असल्यामुळे खा खानावमधून जर बघितलं तर भूषण पाटील आणि भाई शिंदे, हे भाई शिंदे आमचे चांगले नेतृत्व आहेत, तसेच भूषण पाटील पण ह्या गावातलेच आहेत, त्यामुळे इथे थोडीशी चढाओढ होणार आहे. परंतु शिवसेनेच्या वतीने आम्ही ग्वाही देतो की चांगला लीड भाई शिंदेना कसा देता येईल हेच आम्ही प्रयत्न करणार आणि त्यांना निवडून आणण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आणि पुढील दोन्ही उमेदवार हे शंभर टक्के निवडून येतील एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खालापूर तालुक्यातील आत्करगाव जिल्हा परिषद वार्डातील खानाव या पंचायत समिती गणामध्ये शिवसेना भाजप आरपीआय युतीचा प्रचार आता सध्या जोरात सुरू आहे. घर टू घर हा प्रचार चालू आहे. दोन्ही उमेदवार घराघरात जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत, कार्यकर्ते त्यांच्याबरोबर आहेत. अशाच काही कार्यकर्त्यांशी आपण बातचीत करणार आहोत. आता आपल्या सोबत आहेत शिवसेनेचे सहसंघटक देवीदास पाटील. देवीदासजी, काय सांगाल, प्रचार चालू आहे, उमेदवारी जाहीर झाल्यापासून आता मोजके चार पाच दिवस राहिलेले आहेत, एकंदरीत कसा प्रचार वार्डातून आता सुरू आहे आणि कसा प्रतिसाद मिळतोय सध्या?
अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद दोन्ही उमेदवारांना खानाव पंचायत गणामध्ये पस्तीस मध्ये आम्हाला मिळत आहे. दोन्ही उमेदवारांना डोर टू डोर प्रचार होत आहे प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावी, प्रत्येक घरामध्ये दोन्ही उमेदवारांना आरती होते, जल्लोष आहे, घोषणा आहे. तुम्ही पाहताय कॅमेरा घेऊन प्रत्येक डोअरमध्ये एकदम चांगला प्रतिसाद दोन्ही उमेदवारांना मिळतो या ठिकाणी पस्तीस खानाव पंचायत गणामध्ये.
एकंदरीत काय सांगाल की शिवसेना, भाजप आणि आरपीआय अशी ही महायुती म्हणून प्रचार होतोय, पण काही अपप्रचार केला जातोय की भाजप बरोबर नाहीये किंवा भाईंमध्ये आणि नरेश भाईंमध्ये वाद आहे, अशा अफवा देखील उठवल्या जात आहेत. काल देखील त्याबाबत नरेश भाईंनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, परंतु अजूनही तसंच वातावरण एकंदरीत पाहायला मिळतंय, काय सांगाल?
नाही, मला असं वाटतंय काल दोन्ही उमेदवारांनी भाईंनीही सांगितलं, त्याच्यावरती भाष्य भाईंनी केलेलं आहे आणि नरेशदादांनी केलेलं आहे, त्याची बाईट तुम्ही पाहिली असेल की तसं दोघांमध्ये लहान लक्ष्मणची जोडी भाईंनी सांगितलं आणि तो धनुष्यबाण आम्ही अयोध्येला पोचू, त्याचं स्पष्ट झालेलं आहे. तसं काय त्या या ठिकाणी वातावरण आम्हाला तर आता पाहायला मिळत नाहीये.
एकंदरीत काय सांगाल की जे काय आता प्रचार सुरू आहे, तुमच्या विरोधकांचाही प्रचार सुरू आहे, तेही जोरामध्ये प्रचार करतायत, तुमचाही चालू आहे, विजयाची किती खात्री आहे आणि या खानाव गणातून जिल्हा परिषदेच्या उमेदवाराला कसं मताधिक्य मिळेल आणि हा उमेदवार कितीतरी फरकाने निवडून येईल असं वाटतं?
खानाव पंचायत गणामधून जिल्हा परिषदचे उमेदवार सो रेश्मा ताई राजेश पाटील आणि पंचायत समितीचे गणाचे पस्तीस खानाव याचे उमेदवार रघुनाथ भाई रघुनाथ शिंदे हे दोन्ही उमेदवार विजय होतील याची खात्री मला आहे आणि चांगल्यात चांगल्या मतांनी विजय होतील. त्यातला शियाचा वाटा हा खानाव ग्रामपंचायतीचा असेल असा मी आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो.
अ, तर एकंदरीत शिवसेना, भाजप आणि आर पी I युतीचा जो काही प्रचार सुरू आहे, कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की या गणामध्ये म्हणजे पंच पंचायत समितीच्या गणामध्ये आणि जिल्हा परिषद वॉर्डसाठी महायुतीचे जे दोन्ही उमेदवार आहेत हे बहुमताने बहु अ, निवडून येतील असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. प्रवीण जाधव, खालापूर, Raigad.